आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पिंपळ ह्या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पहिल्यांदा प्रत्येक गावामध्ये चार पाच चार पाच झाडं ही दिसत होती आणि त्या झाडांना कट्टा सभोवती बांधला जायचा, त्याला पार बांधायचं. गावगाड्यामध्ये पुढारी लोक असतील किंवा पाटील असायचा, तो गावचे तंटे मिटवण्यासाठी त्या पारावरती बसलेला असायचा. कारण ह्या झाडामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी असल्यामुळे, ऑक्सिजनचं प्रमाण चांगलं असल्यामुळे गावची वातावरण निर्मिती ही चांगली व्हायची. तसंच पाहायला गेलं की गावामध्ये जे पुरातन मंदिर आहेत त्या मंदिराच्या भोवती आजही पिंपळाची झाडं आपल्याला दिसून येतात. कारण पिंपळाचं झाडावरती मुंजा राहतो असे एक भीती घातली जात होती. कारण मुंजा वगैरे काही नाही, एक त्याला वैज्ञानिक कारण जोडलं होतं. कारण ह्या झाडांवरती घोबड असतील, वटवाघळं असतील, पिंगळा असेल किंवा अनेक पक्षी ही फळं खाण्यासाठी येत होती. त्यांच्या विचित्र आवाजामुळं किंवा त्यांच्या सावलीमुळं रात्रीची माणसं भेत होती, त्यांना भीती वाटायची आणि काही प्रमाणात ती आजारी पडायची. तर पिंपळाचं झाड आणि शेतीचं एक अतूट नातं आहे. पिंपळाच्या झाडावरती ही जी काय घोबड असतील, वटवाघळं असतील, पिंगळा असेल किंवा अनेक प्रकारचे पक्षी हे बसून आपली उपजीविका करायचे. ते नंतर रात्रीचे जे काय उंदीर वगैरे किडी जे काय पिकांना नासधूस करतात त्या किडींना खाण्याचं काम हे पक्षी करायचे. त्या पक्ष्यांना डिस्टर्ब कोणी मनुष्य वस्तीने करू नये म्हणून मनुष्याला त्या झाडाखाली रात्री जाण्यास मज्जाव असायचा किंवा त्या झाडाखाली पिंगळा राहतो, भूत राहतं असं सांगितलं जायचं होतं. त्यामुळे तिथं मनुष्यवस्ती जात नव्हती. दुसरं याचं वैशिष्ट्य म्हणजे की ही झाड भरपूर पॉझिटिव्ह एनर्जी आहे, यामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण कमी आहे. ह्याची फळं असतील किंवा पानं असतील ही जर जमिनीवरती पडली तर शेताला जे लागणाऱ्या बॅक्टेरिया होत्या त्याचं उत्तम प्रकारे बॅक्टेरिया निर्मिती होत होती. कारण जमिनीवरती इथली जी माती आपण दशपर्णी अर्क असेल किंवा घनजीवामृत असेल, जीवामृत असेल, ह्यामध्ये जर घातली तर उत्तम प्रकारे बॅक्टेरिया ह्या डेव्हलप व्हायला मदत होते. कारण ह्या झाडांमध्ये अनेक प्रकारचे औषधी गुणधर्म आहेत, त्यामुळे हे झाड आज भारतीय वंशाचं असल्यामुळे आज टिकणं हे महत्त्वाचं आहे. भारतीय शेतीमध्ये अशीच भारतीय वन वंशाची जर झाडे आपण जतन केली बांधांवरती तर आपली जमीन सुपीक होण्यास फार मोठं महत्त्वाचं काम ही झाडं करतात. दुसरं एक वैज्ञानिक कारण म्हणजे ह्या झाडाची मुळं खोल असल्यामुळं आपल्या शेतालगतची जी काही विहीर असेल त्या विहिरीला पाणी खेचून आणण्याचं काम ही झाडं करत होती. कारण मुळ्या केशनलिका जेवढ्या पाणी खेचून घेतात पावसाळ्यामध्ये, त्यानंतर ड्राय करून ते आपल्या विहिरीला उत्तम प्रकारे पाणीसुद्धा मिळवून देतात. पूर्वी ही झाडं गावागावांमध्ये असायची, त्यामुळे आड असायच्यात. त्या आडाभोवतीला जे काही रिझन होतं पाण्याचं, ही झाडं होती. कारण जिथं आड तिथे कट्टा असायचा आणि तिथं पार असायचा आणि ही झाडं असायची. तर त्याचं खरोखर हे रिझन होतं की पाण्याची उपलब्धता ही झाडं भरपूर प्रमाणात करत होते. दुसरे एक कारण म्हणजे असं, हे जे काय झाड आहे ह्याचं रुंद जे काही पानं आहेत त्या पानांवरती जर आपण दही भात ठेवला आणि ते पान उलटं करून ठेवलं, एक थोडा वेळ एक सात ते आठ तासानं जर बघितलं तर उत्तम प्रकारे बॅक्टेरिया निर्माण होत होती. तेच मानवाला सुद्धा फार उपयुक्त आहे. ह्याच्यामध्ये जर ह्या भातांवरती दही भाता जर आपण सेवन केलं तर जो बोबडं बोलणारा, चोचरं बोलणारा माणूस आहे तो व्यवस्थित बोलायला लागतो. कारण लाळ ग्रंथी जे आपल्या तोंडामध्ये निर्माण होतात ते उत्तम प्रकारे ह्याची पानंसुद्धा आपल्याला करून देतं. कारण त्यावरती जर दही भात खाला तर उत्तम प्रकारे आपल्याला बोलतासुद्धा येतं. ही झाडं आज जर जतन केली तर आपली शेती उत्तम प्रकारे टिकू शकते. आणि जे काय इतर बाहेरच्या देशावंशी जे झाडांची आज आपल्या इथं भडीमार चालू आहे ती साईडला करून ही आपली भारतीय वंशात जर झाडं टिकली तर आपल्याला उत्तम प्रकारचं ऑक्सिजन, वातावरण निर्मिती आणि आपली शेतीसुद्धा वाचू शकते. जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.